वाघोलीतील मोफत रेशनिंग कार्ड अभियानाचा एक हजार एकशे तेवीस गरजूंनी घेतला लाभ. वाघोली तालुका हवेली येथील माजी उपसरपंच राजेंद्र सातव पाटील आणि माजी सरपंच जयश्री सातव पाटील यांनी आयोजित केलेल्या मोफत रेशनिंग कार्ड अभियान अंतर्गत शिबिरात अकराशे तेवीस गरजूंनी मोफत नवीन रेशन कार्ड काढून घेण्याचा लाभ घेतला. रेशन कार्ड या महत्त्वाच्या कागदपत्राविषयी अनेक नागरिक वंचित होते. अनेक नागरिकांच्या याबाबत समस्याही होत्या. नागरिकांची हीच गरज ओळखून वाघोली गावचे माजी उपसरपंच राजेंद्र सातव पाटील आणि माजी सरपंच जयश्री सातव पाटील या दाम्पत्याने मोफत नवीन रेशनिंग कार्ड या अभियानाचे आयोजन नुकतेच वाघोली येथे केले होते. शिरूर हवेलीचे माजी आमदार अशोक पवार यांच्या शुभ हस्ते या अभियानास सुरुवात झाल्यानंतर आमदार बापूसाहेब पठारे यासह परिसरातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी राजेंद्र अमृतराव सातव पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत वाघोली. आज रविवारी बावीस डिसेंबर रोजी सर्व वाघोलीतील ग्रामस्थांना मोफत रेशनिंग कार्ड देण्याचा उपक्रम या ठिकाणी आम्ही चालू केलेला आहे. त्याचा उद्देश असा आहे की रेशनिंग कार्डसाठी ग्रामस्थांना तलाठी ऑफिस असेल, पुण्याला जावं लागत असेल, कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, याला वारंवार हेलपाटे मारावं लागतात आणि ते ग्रामस्थांना त्रास होऊ नये त्यासाठी मोफत रेशनिंग कार्डचा उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. ग्रामस्थांना सर्वांना विनंती आहे, सर्व कागदपत्र या ठिकाणी द्यायची. उद्या या ठिकाणी माननीय तलाठी भाऊसाहेबांकडनं सर्व ग्रामस्थांचे उत्पन्नाचे दाखले त्याला जोडण्यात येतील आणि एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसला रेशनिंग कार्ड सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी वितरण करण्यात येतील. याची ग्रामस्थांनी या ठिकाणी नोंद घ्यावी. भविष्यामध्ये देखील नंतर दोन महिन्यानंतर देखील वाघोली ग्रामस्थांना मोफत पासपोर्ट देण्याचा उपक्रम आणि मानस आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे, तो देखील या ठिकाणी आपण करणार आहोत. त्याची देखील ग्रामस्थांनी नोंद घ्यावी अशी आपल्याला सर्वांना विनंती. धन्यवाद. ज्या वाघोली ग्रामस्थांना रेशनिंग मिळत नाही, रेशनिंग कार्ड असून देखील, त्या ग्रामस्थांना विनंती आहे की आपण माननीय तहसीलदार साहेब यांच्याशी संपर्क साधून आपली तक्रार या ठिकाणी ऑनलाईन असेल, समक्ष असेल, समक्ष जाऊन करणं या ठिकाणी गरजेचं आहे. त्या ठिकाणी तक्रार केल्यानंतर तिचं माननीय तहसीलदार साहेब हे निवारण करतील यात शंका नाही.
सातव पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत वाघोली यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नागरिकांना मोफत रेशन कार्ड वाटप करणार आहेत. भविष्यामध्ये पासपोर्टही वाटप करणार आहेत. तरी वाघोली ग्रामस्थांनी याचा लाभ घ्यायचा आहे सर्वांनी आणि अतिशय चांगल्या प्रकारचा कार्यक्रम की सर्वसामान्य जनतेला रेशन कार्ड या ठिकाणी लवकर उपलब्ध होत नाहीत. अनेक वेळा तलाठी कार्यालय किंबहुना तहसीलदार कार्यालयामध्ये हेलपाटे मारावं लागतात. किरकोळ किरकोळ गोष्टी करताही लोकांना त्या ठिकाणी जावं लागतं आणि रेशनिंग कार्ड लवकर उपलब्ध होत नाहीत. परंतु हा अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम अण्णांनी आयोजित केलेला आहे. याचा सर्व ग्रामस्थ लाभ घेतील आणि सर्वांना त्यांना एकोणीस जानेवारी रोजी रेशन कार्ड मिळतील.
आगामी महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत, काय वाटतं वाघोलीचं नेतृत्व अण्णांकडे असावं?
नगरपालिकेच्या निवडणूक लवकरच जाहीर होणार आहेत. अनेक उमेदवार या ठिकाणी आहेत, परंतु अतिशय चांगल्या प्रकारे आणि प्रामाणिक काम करणारे, कधीही लोकांना काही खोटं आश्वासन नाही देणारे आमचे अण्णा या ठिकाणी नक्कीच निवडणुकीत उभे राहतील आणि चांगल्या मताने यशस्वी होतील, यातील मात्र शंका नाही.
खरं पाहता वाघोलीची लोकसंख्या ही खूप वाढती लोकसंख्या झालेली आहे. वाघोलीमध्ये जवळजवळ अडीच तीन लाख लोकसंख्या झालेली आहे आणि बाहेरगावून परप्रांतीय लोकसुद्धा देखील वाघोलीमध्ये आलेले आहेत. आणि बऱ्याच वेळा फिरताना असं लक्षात आलं की बऱ्याच लोकांच्या तक्रारी होत्या की आमच्याकडे रेशन कार्ड नाही आहे किंवा आम्हाला दोन कुटुंब झाल्या कारणाने आम्हाला दोन रेशन कार्ड करायचे आहेत. आणि लोक म्हणतात की ऑनलाईन रेशन कार्ड काढणं खूप सोपं आहे, परंतु लोकांच्या आणि महिलांकडनं असं सांगण्यात येतं मला की आमचे ऑनलाईन कामं होत नाहीत. बऱ्याच वेळा शासन दरबारात जाऊन देखील आमची दखल घेतली जात नाही. प्रत्येक उत्पन्नाचा दाखला असेल, आणखीन कोणती कागदपत्र असतील तर ती नाहीत म्हणून काही ना काही कारणावरनं आम्हाला टाळलं जातं आणि आमचं रेशन कार्डचं काम होत नाही आहे. आम्ही बऱ्याच वेळा शासन दरबारात जाऊन देखील आम्ही कंटाळून शेवटी आम्ही रेशन कार्ड टाळ करण्याचं टाळलं आणि अशा का अशामुळे आमची कामं पुढची होत नाहीत. रेशन कार्ड ही काळाची गरज आहे किंवा रेशन कार्ड प्रत्येकाला गरजेचं आहे, त्यामुळे आम्ही हे अभियान ह्या ठिकाणी आज राबवलेलं आहे.
आगामी महापालिकेची निवडणूक तोंडावर आहेत, तर काय आपल्या आपण इच्छुक आहात त्या ठिकाणी? एक महिला उमेदवार म्हणून तुमच्याकडे आशेने लोक बघतायत, काय सांगा?
हो, नक्कीच. मी पूर्वी दोन हजार आठ साली सरपंचपद भूषवलेलं आहे. बरीच कामं सरपंचाच्या काळामध्ये आम्ही केलेली आहेत. अगदी समाजकारण असेल, राजकारण असेल, अशा दोन्ही घडाघड घडामोडीमध्ये आमच्या कुटुंबाचा सहभाग आहे. त्यामुळे आत्ता येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये देखील मी स्वतः इच्छुक आहे.
आमच्या जयश्रीताई सातव पाटील यांनी हा उपक्रम राबवला, अगदी खरंच छान आहे. आणि गरजूंसाठी आणि जे खरंच बेरोजगार आहेत ह्यांना निदान दोन टायमाची रोजीरोटी तरी चालू होईल, की जेणेकरून अगदीच चाळीसचा गहू न खाता रेशनिंगचा गहू का असेना पण तो त्यांच्या पोटात जाईल, ह्याची सुविधा वहिनींनी केली. हे आम्हाला खूप आनंद आहे ह्याच्यात, कारण सगळ्यांचीच परिस्थिती सारखी नसते.
गरिबांसाठी ह्या गोष्टीचा लाभ घ्यायला, म्हणजे ह्या गरिबांसाठी ह्या गोष्टीचा लाभ हा खूपच फायदेशीर आहे.
भावी काळात महापालिकेचं नेतृत्व म्हणून तुम्ही का कोणाच्या निवड कराल या ठिकाणी?
भावी काळातही नाही, भावी तर झालंच, पण आम्ही इथून मागेही त्यांच्याच बरोबर होतो. राजेंद्र अण्णा सातव पाटील आणि जयश्रीताई राजेंद्र सातव सातव पाटील, आम्ही ह्यांच्याच बरोबर होतो, ह्यांच्याच बरोबर राहणार आणि इथून पुढेही आम्ही ह्यांनाच साथ देणार. कारण अख्ख्या गावात मी वाघोलीत जशी आले दोन हजार दोनमध्ये माझं लग्न झालं तसं मी पाहते तर अण्णांसारखा माणूस आणि वहिनींसारखी बाई ही होणं नाही. खरंच ते अगदी तत्ववादी आणि एकमत एकनिष्ठ आणि इतके छान माणूस की मी अगदी तनामनानं त्या दोघा जोडींना खूप आभार देते की तुम्ही खरंच आमच्यासाठी खूप काही काही उपक्रम ला राबवताय, याचा आम्हाला खूप फायदा होतोय. ट्रीप झालं, भरपूर गोष्टी झालं, तुम्ही आमच्याबरोबर उठणं बसणं, तुमच्या मोठेपणाचं न दाखवता आमच्याबरोबर आमच्यासारखं राहणं हे जास्त महत्त्वाचं मला वाटतं. आणि कसलीही गफलत नाही, कसलाही दगाबाजी नाही, कसलंही खोटेपणा नाही. ह्या सगळ्या गोष्टी ह्या दोघा नवरा बायकोंच्या अंगात आहेत आणि ह्या जोडीसाठी आम्ही कधीही केव्हाही अगदी तन मन प्राणाने.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.